नमस्कार, मराठी रोहिणी किचन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर माझ्या प्रत्येक सुगरणीला स्वयंपाकघरात उपयोगी येतील अशा उपयुक्त व खास किचन टिप आज आपण बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. प्रत्येक सुगरणीसाठी अतिशय खास टिप नंबर 1, बरेच वेळा स्वयंपाक करत असताना आपल्याला फ्रीजमधले सामान घेण्याची गरज पडते. मग अशा वेळेला तेलकट हात फ्रीजला लागतात व आपले कामसुद्धा यामुळे वाढते. म्हणून फ्रीजच्या हँडलला नेहमी एक नॅपकिन गुंडाळून ठेवावी व फ्रीज उघडताना नॅपकिनवर हात ठेवून फ्रीज उघडावे. यामुळे फ्रीज तेलकट होत नाही व यामुळे फ्रीज आपलं घाण अजिबात न झाल्यामुळं आपलं कामसुद्धा अजिबात वाढत नाही. तर स्वयंपाकघरामध्ये काम करत असताना तुम्ही ही टीप नक्की फॉलो करा व टीप आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. टिप नंबर 2, मंचुरियनला छान रंग यावा यासाठी त्यामध्ये वेगवेगळ्या रंगाच्या शिमला मिरचीचा वापर मंचुरियन बनवताना त्यामध्ये करावा किंवा वापरावे. यामुळे मंचुरियन छान असे दिसते. तर मंचुरियन बनवताना ही टीप तुम्ही ट्राय करा. टिप नंबर 3, भेंडी जास्त दिवस टिकावी आणि फ्रेश राहावी यासाठी भेंडी आणल्यानंतर पाण्यामध्ये थोडे विनेगर टाकून त्यामध्ये 5 मिनिटे भेंडी पाण्यात ठेवावी आणि नंतर एका कपड्याने स्वच्छ पुसून कोरडी करावी आणि नंतर फ्रीजमध्ये ठेवावी. तर भेंडी जास्त दिवस यामुळे टिकते व फ्रेश पण राहते. तर भेंडी जास्त दिवस टिकवण्यासाठी तुम्ही ही टीप नक्की ट्राय करू शकता. टिप नंबर 4, अंडी, मटण, मासे, चिकन याच्या रस्सा भाज्या बनवताना नेहमी गरम पाणी वापरावे. यामुळे भाजीला छान अशी तर्री किंवा कट येतो व चवीला पण ह्या भाज्या खूप छान लागतात. अत्यंत उपयुक्त व भन्नाट टिप्स नंबर 5, लस्सी बनवताना दह्यात थोडे पाणी, साखर, दूध व वेलची पूड व 3 ते 4 थेंब रोज इसेन्स वापरावे. यामुळे लस्सी चवदार होते. तर लस्सी बनवताना ही टीप तुम्ही नक्की ट्राय करू शकता. Tip number 6, restaurant style paneer masala घरी बनवताना त्यात कसुरी मेथी नक्की घाला. यामुळे पनीर मसाला अतिशय टेस्टी व चवदार असा लागतो. प्रत्येक सुगरणीसाठी अतिशय खास टिप नंबर 7, जिरा राईस बनवताना जर आपल्याला तो थोडा तिखट हवा असेल तर जिरा राईस परतून घेताना त्यात तूप व जिऱ्यासोबत थोडीशी हिरवी मिरची बारीक कट करून त्यामध्ये घालावी. तर तोच तोच जिरा राईस खाऊन जर तुम्ही कंटाळा असाल तर ही टीप तुम्ही नक्की ट्राय करू शकता. टीप नंबर 8, अननसाचा शिरा बनवताना त्याचे तुकडे साखरेत शिजवून मग शिऱ्यामध्ये घाला. यामुळे त्याचा आंबटपणा येत नाही. जेव्हा जेव्हा स्वयंपाकाचा कंटाळा येतो तेव्हा बनवला जातो तो म्हणजे मसाले भात. टीप नंबर 9, मसाले भात बनवताना तेलासोबतच थोडंसं तूप मसाले भातामध्ये वापरावं. यामुळे भात छान असा मोकळा मोकळा होतो. टीप नंबर 10, कडधान्य नीट निवडून घ्यावे. अगोदरच खराब असलेले कडधान्य भिजवल्यावर ते कुजण्याची शक्यता असते. त्यामुळे कडधान्याला चिकटपणा आणि वास येऊ शकतो. प्रत्येक सुगरणीसाठी व गृहिणींसाठी अतिशय उपयुक्त व अत्यंत खास टीप नंबर 11, लसूण सोलणे हे सर्वात अवघड काम वाटते. मात्र लसूण सोलून लवकर होण्यासाठी किंवा सोलण्यासाठी तो 1 मिनिट ओव्हनमध्ये गरम करा. त्यानंतर एका घट्ट झाकणाच्या डब्यात घालून हलवा. त्यामुळे लसूणच्या पाकळ्या निघून जातील. तर लसूण सोलताना बऱ्याचशा जणींना लसूण सोलणे अवघड वाटतं, त्यासाठी तुम्ही ही टीप ट्राय करू शकता. टीप नंबर 12, पोहे करत असताना त्याचा लगदा होतो, तो होऊ नये यासाठी पोहे करताना कांद्याचा वापर त्यामध्ये जास्त करावा. जर आपण 2 वाट्या पोहे घेतले असतील तर त्यासाठी 1.5 वाटी कांदा वापरावा. यामुळे पोहे चिकट अजिबात होत नाहीत किंवा होणार नाहीत. प्रत्येक गृहिणीसाठी अतिशय खास व उपयुक्त टीप नंबर 13, फ्रीजला कोणत्याही पदार्थाचा वास येत असेल तर लिंबाचे लहान तुकडे कापून फ्रीजमध्ये ठेवावेत. त्यामुळे फ्रीजमधील वास निघून जाईल. तर तुमच्या पण फ्रीजचा जर वास येत असेल तर ही टीप तुम्ही नक्की ट्राय करू शकता. टीप नंबर 14, कडधान्याच्या पदार्थामध्ये वर्तमानपत्राचे तुकडे घालून ठेवावेत. त्यामुळे वर्तमानपत्रावर असलेल्या शाईमुळे कीटक कडधान्याभोवती येणार नाहीत. रोजच्याच वापरातील पण अतिशय खास टीप नंबर 15, पालक शिजवताना तो कच्चाच काढून फोडणीस घालावा. यामुळे पालक भाजीचा हिरवा रंग कायम राहतो. तर पालक बनवताना तुम्ही ही टीप नक्की ट्राय करा. प्रत्येक सुगरणीसाठी टीप नंबर 16, जळालेल्या जागेवर अंड्याचा पांढरा भाग लावल्याने फोड येत नाही. अत्यंत उपयुक्त व खास टीप नंबर 17, आपल्या घरातून किंवा किचनमधून उंदीर घालवण्यासाठी घरातील सगळ्या कोपऱ्यात कापूर ठेवा. तर तुमच्या पण घरामध्ये जर उंदीर असतील तर ही टीप तुम्ही नक्की ट्राय करू शकता.
टीप नंबर 18, जर रोज शिळी रोटी दुधासोबत खाल्ल्याने आत गेलेले गाल पुन्हा भरू लागतात. अत्यंत फायद्याची टीप नंबर 19, चिकन तळताना तेलात थोडे मीठ घाला. ही खूप चांगली टीप आहे. त्यामुळे चिकन कमी तेल शोषून घेते व चांगले तळले जाते. तर चिकन तळताना ही टीप तुम्ही नक्की ट्राय करा. टीप नंबर 20, कोणतेही कडधान्य शिजवताना त्यात 1 चमचा मेथीदाणे घालावे. यामुळे कडधान्य पचायला हलके जातात. अत्यंत उपयुक्त टीप नंबर 21, स्वयंपाकघरात चप्पल घालून फिरत असाल तर अशा घरात कधीच माता महालक्ष्मी वास करत नाही. त्यामुळे अशा घरात पैसा हातावर टिकत नाही. त्यामुळे घरात गरिबी येते. आपल्या घराच्या सुखसमृद्धीसाठी प्रत्येक सुगरणीने व गृहिणीने ही टीप नक्की फॉलो करा. टीप नंबर 22, लसणाची चटणी बनवताना त्यामध्ये थोडासा खोबऱ्याचा तुकडा देखील टाकावा. त्यामुळे चटणी चवदार बनते आणि लसणाचा जास्त वास देखील चटणीला येत नाही. अत्यंत फायद्याची व महत्त्वाची पुढील टीप आहे माझ्या प्रत्येक मैत्रिणीसाठी खास टीप नंबर 23, आयुष्यामध्ये तुमच्यातील विद्यार्थी नेहमी जागा ठेवा. नवीन गोष्टी शिकाल तरच जगाल. तर तुम्ही पण तुमच्या जीवनामध्ये ही टीप नक्की फॉलो करा व टीप आवडली असेल तर प्रत्येक मैत्रिणीने एक लाईक पटापट नक्की करा. वरील टीप आवडल्यास मराठी रोहिणी किचन या आपल्या मराठमोळ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व असेच नवनवीन व छान छान व्हिडिओ तुमच्या मित्र मैत्रिणीला शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटू अशाच पुढच्या एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.